हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण उपासाची भगरीची भाकर आणि शेंगदाण्याची चटणी करणार आहोत. त्यासाठी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत मिक्सरमधून. आता आपण हे दळून घेऊ. हे पहा, मस्तपैकी आपण मिक्सरमधून प्लेन एकदम दळून घेतलेला आहे. आता आपण याला तडका देऊन घेऊ. हे पहा, आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तेल गरम झाले का चेक करून घेऊ. थोडंसं तेल गरम करून घेऊ. चेक तेल नाही गरम झालं. हे पहा, जिरे टाकून घेऊ. पहा जिरे किती मस्त तडतडत आहेत, वरती येत आहेत. जिरे झालं की लाल तिखट टाकून घेऊ. या जिऱ्याचा खूप छान वास येत आहे. आता आपण हे शेंगदाण्याचं पहा, आपली फोडणी किती मस्त बसलेली आहे. पहा, मस्तपैकी आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. उपासाचं मीठ, सेंधा नमक आपण टाकून घेतलेलं आहे उपासाचं. मस्तपैकी आता एक उकळी काढून घेऊ. हे पहा, आपण उपासाची भगरीची भाकर करू. त्यासाठी ही भगर मी घरच्या चक्कीमध्ये, आपल्या घरी चक्की आहे, चक घरच्या चक्कीमध्ये हे पीठ दळून घेतलेलं आहे. हे पहा, हे पहा, तवा पण गरम करायला ठेवलेला आहे. आमटी उकळते तोपर्यंत आपण मस्तपैकी भाकर करून घेऊ उपवासाची. हे पहा, मस्तपैकी आपण हे पीठ तयार करून घेऊ.
आपल्याला रोजची उस उपासाला उसळ किंवा समजा तेलकट जर खाऊ वाटत नसेल तर हे एकदम सोपी आणि मस्त भाकर, मस्त शेंगदाण्याची आमटी खूप छान लागते. हे पहा, मस्तपैकी आपली भाकरीचा उंडा तयार आहे. असं करून घेऊत आपण. खूप छान लागते उपासाची भाकर, तुम्ही पण करा. हे पहा, मस्तपैकी आपली भाकर तयार करून आहे. आता आपण हे तव्यावर टाकून घेऊ. तवा मस्तपैकी गरम झालेला आहे. हे पहा, आपल्या तव्यावरती आपण भाकर टाकून घेतलेली आहे. आता आपण या भाकरीला पलटी देऊन घेऊ. हे पहा, मस्तपैकी आपण या भाकरीला पलटी देऊन घेतलेली आहे. खालची बाजू भाजून घेऊ. हे पहा, खालची बाजू कशी झाली भाकरीची आपण पाहू. हे पहा, आणखीन थोड्या वेळ भाजून घेऊ.
पहा किती मस्त तयार झालेली आहे आपली भगरीची आणि साबुदाणा भगर आणि साबुदाणा दळून आणायचा आणि त्याची मस्तपैकी भाकर तयार करायची. पहा आपली भाकर तयार झालेली आहे. आता आपण ही भाकर काढून घेऊ. हे पहा छानपैकी आपल्या आमटीला पण शेंगदाण्याच्या उकळी आलेली आहे. आता आपण शेगडी बंद करून घेतलेली आहे. आता आपण हे काढून घेऊ. हे पहा मस्तपैकी आपल्या उपासाची भाकर आणि शेंगदाण्याची आमटी तयार आहे. तुम्ही या महाशिवरात्रीला नक्कीच उपासाची भाकर आणि आमटी अशा पद्धतीत करा, खूप छान लागते. यूट्यूब फॅमिली, तुम्ही व्हिडिओ कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता मला कमेंटमध्ये सांगत जा. मग या चॅनलवर तुम्हाला नवनवीन वेगवेगळे व्हिडिओ पाहायला भेटतील. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात हे सुद्धा सांगत जा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्ही व्हिडिओ कोण्या शहरातून पाहता, कोण्या गावातून पाहता. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Rani Dahiphale recipe या चॅनलवर तुम्हाला खूप छान वेगवेगळे व्हिडिओ पाहायला भेटतील. व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.